गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मंडळी, मी Sandeep Gawde, तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, आता आम्ही फुल फ्रेशमध्ये आता आम्ही चाललो बाप्पाची मूर्ती आणायला आणि आमची गाडी पण आलेली आहे. तर आम्ही चाललो बाप्पा आणायला. चलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती उदीर मामा की बाबू. तर मंडळी, आम्ही निघालो आता बाप्पा आणायला आणि फुल जोशमध्ये आहेत सगळी. नाचणार का तुम्ही? मग कुठे नाचशील का? नाचशील ना बाबू? तू नाचशील? अय बाबू, बाबू शॉक आहे, शॉक. काय चाललंय या? बोल.
गणपती बाप्पा मोरया.
कुठल्या साईडला आहे? कुठे आहे?
गणपती.
ब्रश घ्या, ब्रश मारावा लागतो.
थोडं इकडे कडवलं, मला इकडे काढायला लागलं.
तिकडे कडा काढायचं.
छोटी मोठी मोठी.
गुड्डी बोल गुड्डी.
पाठ नाही आला रे.
नाही, पाठ नाही छोटा. ओ किती
थांब जा, आणले दादा अण्णा थांब.
इथं जरा वाकून चल.
गणपती बाप्पा
मोरया.
कट करतात तिथे, कट करतात. पुढे कर, पुढे चालू.
जा, चालू राहू दे, चालू राहू दे, मागे जा फक्त, मागे जा, जा मागे जा, जा मागे जा, जा मागे जा. हा, असाच चाल. दिदाचं नाम तिकडं मागं, तिकडं जा. नाही नाही नाही, तिकट तिकट नाही रे, नाही
तिकट सांगायला विसरलो मी.
तिकट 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 नाही.
आता काय तिकडे थोडा तिकट आहे.
गुढी चल.
या साईडला या, या साईडला या,
माई तू पाठी राहा ना.
नाही, तिथे तिथे पाय ठेवला, तिथे चिकट होता पाय.
इकडे या, इकडे या. ये पुढे, पुढे ये, पुढे ये बाबू, हिला घे, हिला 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 घे.
गुढी चल तुझी सोबत.
माई तुला पाठी राहिलं नाही.
या या दिदा पाठीमागे जातो तू.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
बाप्पा मोरया.
बाबा
जरा तुम्ही टाकला, डेंजर टाकला.
नाही नाही, सटकलो पण मी काय केलं माहिती का, मूर्ती तशीच वरती ठेवली.
कमाला. गणपती बाप्पा.
मोरया.
तर हे पाहिजे तुला इथं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाबू मोरया. बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा. तर मंडळी, बाप्पांचं आगमन झालेलं आहे.
अण्णा, तुम्ही इकडे गाडी बघा.
अरे वा मोरया.
चला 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 चला, पुढे चला, पुढे चला.
काय थांब, ते येऊ दे पहिला मोठा. आता फक्त तिकडे टाकून, तिकडनं आला ना तिकडे टाकून दे. हा ना, पाय थोडा हो पुढे मागव बाय दिदी माई तू.
थांब.
हा, पप्पा नाही येऊ दे दोन्ही.
इथं इथं तू आहे, इथं तू.
जा पुढे जा तू, मोठा गणपती त्याच्या पाय.
मोरया.
झाल्यावर बोलतोय मोरया, एक शब्द उलटतच नाही. तो हार का
केला.
वा वा, असंच नाही समजत लगेच, पण चेहऱ्यामध्ये ह्याच्यामध्ये फरक, दोन्हीमध्ये फरक आहे ना.
नाही.
हार हार तू उलटी अशी वर प्रियंका हो उलटी.
चल चल चल, काय
हा बस बस, बोटं लाव. हा, अशी बोटं लाव. नाही असं असं आंध्र करीत, अशी आंध्र करीत जा, उठत का नाही करायचं.
एक ह्या हाताला घ्यायचा, एक त्या हाताला घ्यायचा.
हा बस, असं बस, लाव बोटा, बस चल पुढं
लांब लांब घे टाकून, घे लांब लांब घे टाक. चल, आलो पुढं, चल.
बस.
बस.
नाही,
बाय थांब, बाय बाय थांब, बाय थांब.
काय सरला मी तुम्हाला तिकडे मी सांगायला विसरलो, पण मी उचारलो ना,
तिथे तिथे चिकटच होता.
बाय बाजूला, बाय बाजूला, बाय बाजूला.
माझा पाय सरला.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
समोर पाठव.
पंकज बाय बघ, पंकज बाप्पा पास
नाही बस नाही.
गणपती बाप्पा मंगल
मोरया.
दोन्ही बा दीदी ये तू भाऊ बाजू.
मूर्ती मोरया.
हा तेव्हा हा तिथं
वर माया लावला
बस तिकडे.
पडला का मग?
मग सोडला ना तिने असं ठेवला धरून.
त्यांनी मोठा मोठी घेतला पाहिजे.
मस्त आहे बघ ना, हे बघ प्रत्येक ठिकाणी
आलं का ठिकाण?
आई कपडा दे, मी काम करावं
हा आलं.
कानातले मस्त आलं.
त्याला करत होतो.
बाजूला बाय.
गणपती बाप्पा.
बाबू धर, बाबू धर.
गणपती बाप्पा
दोन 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 इंची
बस येत
बस सगळं.
मोरया.
धर मला माहिती आहे कुठं
तसं नाही तू, हा असा दे,
कसा असा असा असा.
तू असा दे,
हा
फिरवलं नाही जमाना लगेच.
थांब, बाबा.
असा ना,
हां, तुझा तुझा टेकवा ना जरा धरा तिकडनं तुम्ही.
टेकवल्या ना तिकडे पका.
डायरेक्ट उठून घ्यायला लागेल.
तू या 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 याबद्दल निघ निघ उचला.
ठेवा.
ठेवलं.
गुड्डी आता काय बाप्पा आहे ना, दोन राहू दे माझ्या मागण्या जरा दोन खालीच पायाचा काय नाही.
तिथं तिथं या घ्या. नाही बस बस जाईल बरोबर, जाईल बरोबर.
नाही दादाने केले चिकन सरळ.
चल घाल, जाईल बस.
लाईटच गेले खाली.
घे घे परत घे.
थांब लाय लाईट.
निशाण ये डोळा.
श्री गणेश नामा पंचादो समरूपयामी. दूध संकट घातलं ना, पाणी शिंपडा. महागणपती नमा लावून पाणी शिंपडा.
होय, पंचामृत दे बघ त्या ताटात ठेवला.
दोन पाच पाच फुलं बिलं वाहिली सगळी, दुर्वा बुरवा वाहिली ठेवला, संपलं ते झालं. आता घे पुढं. अत्तर बाटली घेते ना ते, अत्तर बाटली. गणपती यावं शिंपाडा, गणपती या पायावर शिंपाडा. चला, आरती ओवाळ, दीपक ओवाळ.
आरतीला आपल्या तुमचा बसवला गणपती.
बस, आरती पण झाली.
झाली आरती? टीका कोण लावला बारीकसा एवढा?
तो घाला
असू दे असू दे जरा.
तूच म्हणतो राहू दे ना.
राहू दे, राव राहू दे, थांब. छोटी छोटी राहू दे, ठेव ठेव, चालू ठेव आता. आपण लाव लावतो ना मग. आपण मग
गुड्डी वाचता येतो तुला? होय, वाचता येतो का?
जवळ जवळ घ्यायचं ना हे.
पुस्तक घेतलं तर.
जवळ जवळ घ्यायचं ना. कुठलं हेच ना ते असं वरचा
दादा आले आरतीला. आप्पा या.
अरे तुला आपण तिथे
<laughs>
आणि तो हात जवळ घ्यायला आता अर्धो आता पण तो आता
हा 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 हा.
त्या जवळ जवळ येतं ना ते.
प्रकाशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय स्वामी शंकरा, आरती वाळू भावती वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. आरती वाळू भावती वाळू कर्पूर गौरा जय देव जय देव.
अनाथ अंबे करुणा विस्तारी वारी वारी संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी गुरुवरी सर्व बाधा तुझ ऐसी नाही काही जमले परंतु न बोलवे काही काही बाल करता परलोक वाही हेतु भक्ता लागे पावन लवलाई. श्री दत्त ध्यान जय देव जय देव जय आरती ओवाळी तारळी भवचिंता. जय देव जय देव आवी विटेवरी उभा लावण्य रुक्माई तुझे दिव्य शोभा. हे ज्ञान जगी जणेनासी कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. मा कैवाल तेचा सेवती साधू संत. हे विष ब्रह्माजी केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. मा कैवाल विठ्ठले माझे माऊलिये, देव विठ्ठले माझे माऊलिये. लोटांगण वंदीन चरण डोळाणी पायन रूपा तुझे प्रेमे अलिंगन अनन्य पूजन भावे ओवाळीन मने नमा.
सध्या दुनियाभर पाहुणा आता रात्रभर बेतून चालू आहे.
मिसळ वाढ मिसळ हो का?
तर गेल्या वर्षी आमच्या पोराली एकला का कितीला गेली तरी चालू होती.
राहू द्या उद्या.
तू का तुला देऊ का?
आला.
काय पंचामृत नाही जा एक एक सगळ्यांचं पंचामृत संपूर्ण.
तर मंडळी पूजन वगैरे झाला, आरती वगैरे झाली आणि आम्ही आत्ता चाललो आमच्या कुटुंबात गणपतीचा पाया पडायला.
पप्पा पप्पा पप्पा, तुमच्या फ्रेंडच्या घरी नाही जाऊ जाऊ शक.
फ्रेंडच्या घरी पण जाऊ चल.
गुड्ड्या कुठे?
किंवा आमचा रमेदांचा गणपती
पोऱ्या कुठे?
बाबा लय धावल्या बिवल्या गेल्यात.
हा मग कोण आला?
कुठं कोणाला असे गौडे
पडल्या
हे सोडांचा गणपती का हो सोडा.
आता आम्ही चाललो सगळ्यांच्या घरात पाया पडायला.
तर चला पाया पडायला माझ्या पाठी पाठी.
पाठी.
आमच्या क्रिशाला पण आणायचं ना एक.
बस पाणी बरोबर.
हो, वॉटरफॉल कसा आहे बघ.
लालबागचा राजा.
रोज आता इथे निघाला. तो यायला पाहिजे होता.
चहा नको घ्यायला, मग जेवण नाही घ्या. मस्त पाठीमागे त्याच्यातून जायचं
हाच होता ना त्या चौधरीकडं.
हम्म, पडदा येतो.
पडदा आहे ना तो? कपडा.
आपला दहा फूट लागतो.
अगो.
बाबा सोन्या ना देखत बैलगाडा शर्यत. इकडे शर्ती बघे सरकार.
असं माहिती का घरी आतला रिक्षा
हे कधी काढला?
नाही पण ठेवायला.
घंटा काढलाय. वा वा या या काय काढला बरं?
हा, मग आमच्या मस्त झालं. हे बघ यांच्या.
वा वा.
या उसायचं वाटतंय. थोडाच टाकायला.
का रे जंबू, पत्ते घालताय का पबजी?
माझ्या कॉम्प्युटरचं फक्त तीन चारच शब्द.
गौरी गणपती अभ्यास करायचा.
चांगला आहे तेवढा.
A few hours later.
काय चाललं बाकी?
बाकी मजेत.
ठीक आहे, त्यातलं काय पाहिजे बोल.
A few moments later.
पैसे टाकले तिकडे, पैसे टाकले बघ बाबू.
जागा होतं. कॅच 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 सोडला बघ, सोडला बघ. हा कॅच. ते जायचं ते खेळा नार्या. ए जरा आकर बाबू, आकर आकर, ए आकर.
हां तर मंडळी, व्हिडिओ एंड करायचं बाकी होतं. कालचा दिवस तुमचा कसा गेला? माझा तर ठीकठाक गेला, पण काल जरा मूर्ती आणताना, बाप्पाची मूर्ती आणताना थोडासा अपघात होता, थोडा टाळला. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून आलंच असेल. घरचा पूजन झाल्यानंतर गावात पण फिरलो, नंतर सासरवाडीला पण गेलेलो आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला खूप मज्जा वाटली, प्रसन्न वाटलं. तुमचा दिवस कसा गेला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आजच संध्याकाळी, म्हणजे दीड दिवसाचं विसर्जन बघायला. दीड दिवसाचं विसर्जन आपल्या हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, दीड दिवसाचं विसर्जन नेक्स्ट व्हिडिओमध्ये असणार आहे. तर ही पण व्हिडिओ शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.